नमस्कार, मी प्रकाश इंगोले. आपण पाहत आहात P T I news Hingoli.
म्हणून हे सरकार म्हणते की आता आपल्याला मानधन वाढ देणार नाही, की तुम्ही जे काम करतात त्यांना तुम्ही मानधन देत नाही, त्यांना तुम्ही मानधन वाढ देत नाही, त्यांच्या कामाचा तुम्ही चीज करत नाही आणि तुम्ही जे अनेक या महाराष्ट्रामध्ये आहे त्यांना तुम्ही खुश करायला, आपल्याला माहित आहे, सर्वांना माहित आहे, याला आता इलेक्शन येतात म्हणून हे सर्व एक इलेक्शन स्टंट आहे असं मी स्पष्ट इथे बोलते. पंचेचाळीस कोटी सरकारकडे आहे काय आहे काय? नाही तर आपल्याला दहा कोटी द्यायला ते इकडे तिकडे बघतात, स्वतःचा पगार वाढवायला ते बघत नाही, स्वतःच्या.
थोडा वेळ बसतो ना ताई, थोडा वेळ नाही बसायचं.
या ठिकाणी आझाद मैदानावरती रात्री मुक्कामी सुद्धा या ठिकाणी उपोषण सुरू आहे. महिला या ठिकाणी झोपलेल्या आपल्याला निश्चितपणे दिसून येईल. जोपर्यंत पेन्शन ग्रॅच्युइटी मानधनात भरघोस वाढीचा जी आर निघणार नाही तोपर्यंत आझाद मैदान मुंबई येथील रात्रंदिवस मुक्कामी उपोषण निश्चितपणे सुरू राहील. या उपोषणामध्ये सहभागी होण्यासाठी राज्यभरातील अंगणवाडी सेविका मदतनीसांनी स्वयंस्फूर्तपणे मुंबईला येणं गरजेचं आहे. वीस तारीख पंचवीस तारखेला आझाद मैदान येथेच रस्त्यावरती रास्ता रोको जेल भरो आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या दिवशी सुद्धा आपण एक दिवसाचा संप पुकारून अंगणवाड्या बंद ठेवून आपण मुंबईकडे यायचं आहे. पंचवीस तारखेला सकाळी दहा वाजता हजर राहायचं आहे. उद्या बेमुदत उपोषणाला बसलेलो आहोत. आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आपण मुंबईकडे यावं असंही मी आपल्याला जाहीर आवाहन करतो.
पद्धतीचं गोळ आपल्या आज मंत्रीबाई बोलल्या आणि असं वाटलं की बस पूर्णपणे सुरुवातीपासूनच आपल्या बाजूने ती आहे. आतापर्यंत काय केलं ऐकूनच कळत नाही. आतापर्यंत का नाही? आम्ही सर्वांनी सांगितलं, चिंता का पडलेली आहे? चिंता याची पडलेली आहे की उद्या आचारसंहिता लागली आणि कॅबिनेट झाली नाही तर आमची फसगत होईल, आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ मिळणार नाही, मानधनवाढ तरी लगेच करा. तेव्हा तिने फोन केला वित्तमंत्र्यांच्या पीएनना की आम्हाला जसे दादा पहिल्यांदा मुंबईतील पहिली भेट आम्हाला पाहिजे.
आणि मग गुरुवारी ते त्यांच्या पी एन सांगितलं की दादा गुरुवारी येणार, पहिलीच भेट तुम्हाला मिळेल आणि सर्व तुम्ही अधिकाऱ्यांना सांगा की त्या ठिकाणी तयारीने राहावं. आता गंमत अशी की त्या समितीकडून इकडे येत आहे पत्र प्रस्ताव, परंतु आता डायरेक्ट करायचं चाललेलं आहे. डायरेक्ट आता पण त्यांनी काहीच केलं नाही आणि आता डायरेक्ट तो प्रस्ताव होईल. आणि म्हणून या ठिकाणी काही ज्या गोष्टी आहेत, जरी त्या महिला पॉझिटिव्ह आपल्याला मंत्री महोदय बोलल्या असल्या तरी पण आपल्याला विचार करावा लागणार आहे की ही लढाई काही गोष्टीमध्ये आजच्या उद्याच्या कार्यक्रमामध्ये काही उद्या महिला येणारच आहेत, आता निघाल्या ट्रेनमध्ये. आणि म्हणून त्या ठिकाणी प्रामुख्यानं हा निर्णय काय कसं करायचं या संदर्भामध्ये एक आपली जे सात लोकांची जी कमिटी आहे ती बसाय निर्णय हे करेल आणि मात्र आपलं आंदोलन सुरू राहील असं आम्ही सांगून आलेलो आहोत. आता आपली जबाबदारी आहे, हा आंदोलन पेटवण्याची जबाबदारी आपली आहे, हे लक्षात ठेवा. हा तीव्र कसा करता येईल? आता आपल्या हातामध्ये मोजके दिवस लागले, मोजके दिवस, मोजके दिवस आहेत. पंधरा तारखेच्या आत आता सुद्धा लागू शकते. आणि आज जी कॅबिनेट झाली त्याच्यामध्ये आपला कुठलाही मुद्दा गेला नाही. सरपंच उपसरपंचाचे त्यांनी डबल मानधन केलं, जे मिळतं डबल मानधन केलं आणि आपल्याबद्दल त्यांनी कुठल्याही प्रकारचा एक शब्द देखील कॅबिनेटमध्ये झाला नाही. आणि म्हणून जेव्हा आपल्याला काही गोष्टी जरा इथे न करता आम्ही कृती समिती काही वेगळी मिटिंग करतो, पण ते उद्याचा आपला एक वेगळा आंदोलन, आपला आपला उपोषण आहे उद्याचं. जे नावं आपण उपोषणाला दिलेले आहेत, जे साखळी उपोषणाला दिलेले आहेत त्या लोकांना कुठेही हलता येणार नाही, इथे बसावं लागणार आपल्याला. ठीक आहे, इथे त्यांच्या सोबत आपल्याला बसावं लागणार आहे. हा आपला बेमुदत उपोषण आहे आणि म्हणून आपला बेमुदत उपोषण आमचं राहील. आम्ही सांगितलं त्यांना, मंत्री महोदयांना, की आमचा उपोषण बेमुदत आहे आणि सुरू राहणार. पोलीसवाल्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे, पोलीसवाल्यांना पण आम्ही सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आम्ही तो हल्ला बसवायचा आहे आणि आंदोलनाची कुठल्याही परिस्थितीमध्ये दखल होईल अशा पद्धतीचं नियोजन आपल्याला कृती समितीला करायचं आहे, सगळ्यांनी मिळून करायचं आहे. कशा पद्धतीने करायचं आहे ते ठरवूया. आता इथे पोलीसवाले पण बघतायत, सर्व ते ऐकतायत, म्हणून ते नियोजन आम्ही पोलीसवाल्याला पण सांगणार नाही. जर आमची उद्या तर पंचवीस तारखेला वेगळ्या पद्धतीचं आंदोलन होण्याची शक्यता आहे, हे लक्षात ठेवावं. तसा निरोप पोलीसवाल्यांनी देऊन टाकावा प्रशासनाला, असं आमचं म्हणणं आहे. कशा पद्धतीने करायचं आम्ही बसून निर्णय करूया. आज एवढ्याच पद्धतीने सांगू शकतो आपण की आज खऱ्या अर्थानं निराशा झाली आपली, निराशा. आपल्याला वाटलं होतं की मुख्यमंत्र्यांनी यांच्या जबाबदारी बावन्न दिवसाचा संप केला, पगार सगळ्यांचे कट झाले, त्यावेळेला जेल भरो झाले,
म्हणजे आपलं जायचं पण इथं इथंच बसून राहायचं. उपोषण एका ठिकाणी जाते, बाहेर जाऊन आलं म्हणजे खाऊन आले, खाऊन आले म्हणजे खाऊन आला म्हणजे.
हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा आणि पाहत राहा दररोज नवीन बातम्या व घडामोडी.